विसरले असतो. सामना चालू होतो म्हणजे वादळ खारीकवाडा चिंचमाता बोर्ली आणि पहिला स्कोर होतो ओमकार मेस्तरी. बघूया, मूर्ती लहान पण कीर्तिमान ओमकार मेस्तरी. नक्कीच प्रेक्षकांचा प्रतिसाद ओमकारसाठी आणि थोडीशी वाटतं दुखापत झालेली आहे. जरा बघा, मला वाटतं किती गुण प्राप्त करतो पंच? दोन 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 प्राप्त करतो. पुढे
खेळत असलेला उमदा खेळाडू म्हणजे ओमकार.
चला, शेवटचा सामना आहे, जरा पाण्याची वगैरे व्यवस्था करा, कारण का रात्रभर एकदम अतिशय सुंदर असे लक्ष ठेवून आपले स्वयंसेवक काम करत होते. कुठल्याच ग्राउंडवर पाण्याची कमतरता भासली नाही. आता शेवटचा क्षण आहे, पाणी घेऊन जायचं आहे आणि पुन्हा एकदा सामना चालू होतो. ओमकार मेस्तरी उठलेला आहे. पाहूया, वादळ अजून तरी काही दिसत नाही, पण पहिल्याच इंटरव्ह्यू दोन गडी गार करतो आपल्या संघासाठी तो म्हणजे ओमकार मेस्तरी. सगळ्यांची नजरा त्याच्यातच असणार आणि पुन्हा एकदा नवीन म्हणजे दुसरा त्याची जागा सांभाळण्यासाठी 10 नंबर जर्सी बदल गेला खेळाडू आहे तो. तो कुठे जरी बोलला असेल, चल तुझी जागा सारा मी सांभाळतो, थोडा रिस्क कर, आणि 5-1 लढत देतो. आणि नक्कीच मला वाटतं रिक्त हस्ते परत जाणार. टाइमचा पुरेपूर वापर करून रिक्त हस्ते परत आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून वारंवार आपल्या संघासाठी एंट्री सर्व्हिस घेऊन जातो 15 नंबर जास्ती बदल गेला खेळाडू. पाहूया, आपल्या संघासाठी काहीतरी करावं लागेल, कोणती तरी रणनीती आखायला लागेल आणि आपला संघासाठी गुणांची भरभराटी करावं लागणार आहे. आणि पाहूया, 7-1 लढत असताना आणि बघतोय काय तर डोका लावून गडी थांबवला, जाग्यावर वार केलाय तो म्हणजे 10 नंबर जसे प्रदान केला खेळाडू. मित्रांनो, त्या खेळाडूचं नाव समजलं तर मला बरं होईल. प्रीतम, माझ्या गावचे सिद्धिक बोलत सांगतात प्रीतम कुमरुटकर. हा मगाचपासून मी बघतोय, चढाई उत्तम आणि पकडीमध्ये एकदम बादशाह दिसतो. कारण का मला मित्राचं नाव नव्हतं माहीत, म्हणून मी आता तुझं नाव घेतो. एक नंबर खेळ आहे. तसं म्हणजे ओंकार खेळतो, रोजित खेळतो, त्याच्या प्रकारे मी पण कमी नाही, मी पण पुढे जाणार या सिद्ध करून दाखवतो आपण. आणि पाहूया, 11 नंबर जर्सीमध्ये हा प्रदान केला हा खेळाडू.
नाही, त्याला चालू आहे.
पाहूया, वादळ खारीकवाडा संघ हा या मोठ्या बलाढ्य व्यक्तीला गार करतोय की नाही आता समजेलच, कारण का नावातच वादळ आहे. पाहूया, वादळासारखे काम करतो आणि नक्कीच नक्कीच या एवढ्या मोठ्या बलाढ्य व्यक्तीला गार करतोय हा वादळ खारीकवाडा संघ. कुठेतरी आपल्या खंब्यात घेतो आणि आपली संघाची लीड वाढवतोय तो म्हणजे वादळ खारीकवाडा संघ. आणि मला वाटतं चिंचमाता बोर्ली संघ काही थोड्याशा शंकेमध्ये, तिघा तिघा तीन आणि बाकीचे सात, म्हणजे आपल्याला काहीतरी रणनीती आखायला पाहिजे. जर आपल्याला संघाचा जर पिछा करायचा असेल तर नक्कीच थोडंसं काहीतरी समीकरण बदलून आपल्याला पुढे जावं लागणार. आणि पुन्हा एकदा येते तो वादळ धडकणार शिरगावच्या प्रांगणात. जसा वाळवंटात उंट तसा शिरगावच्या प्रांगणात ओमकार मेस्तरी.
परत थांबव थांबव राम थांबव.
मला वाटतं थोडंसं काहीतरी चुकीची दुरुस्ती तर रेड करूया मोरस्थितीमध्ये पाहूया सुपर सुपर टॅकलची संधी ओपन होते आपल्याला पाहायला मिळते ओमकार मेस्तरी याच्या स्वरूपात 4-3-1 लढत असताना. आणि नक्कीच ज्याच्या पायात जसा आपला बकासूर धावतो त्या बकासूरच्या चपलाईने ओमकार मेस्तरीच्या पायात चपलाई पाहायला मिळतं आज शिरगावच्या प्रांगणात.
आणि ह्या वर्ल्ड कप आहे तो.
आणि लातनी गडी टिपण्याचा प्रयत्न मध्यम पाण्याचा खेळाडू 9 जर्सी नंबर परिधान केला हा खेळाडू. आणि काय बघतोय काय, थोडीशी चुकी झाली आणि नक्कीच जर थोडस टायमिंग जर भेटला असतं नक्कीच टॅकल झाला असतं, पण अयशस्वी होतोय वादळ खारीवाडा संघ. आणि पुन्हा त्याला प्रत्युत्तर म्हणून ओमकार मेस्तरी ज्याने मगाच्या खेळीमध्ये आपला संघ या अंतिम सामन्यापर्यंत घेऊन आला आणि त्याच जोरावर आता त्याच जोशाने खेळतोय तो म्हणजे ओमकार मेस्तरी. आणि नक्कीच लाताने गड टिपण्याला मी काय बोललो, जसा मथुर बकासूर जसा धावतो तसा शिरगावच्या प्रांगणात ओमकार मेस्तरी. म्हणजे कुठेतरी प्रेक्षक आज पाहत असतील का कोण आहे तो ओमकार मेस्तरी, हाच तो ओमकार मेस्तरी का आज शिरगावच्या प्रांगणात पाहायला मिळतो. 4 नंबर जसे पदा गेला हा खेळाडू ओमकार मेस्तरी आणि त्याला प्रत्युत्तर म्हणजे बोरली पंचायत संघाचा हा 13 नंबर जसे प्रदान केला खेळाडू. नक्कीच बोरली संघाला काहीतरी म्हणजे आपल्याला रणनीती आखली पाहिजे का समोरच्या संघावर कोणता घाव भारी पडेल किंवा त्याच्यामुळे आपली संघाची लीड पूर्ण आपल्याला पार पाडता नाही येईल. पाहूया पुन्हा एकदा ओमकार मेस्तरी काही चपला आहे आणि नक्की कसा जाते बघा वाऱ्याच्या वेगाने वादळाच्या वाऱ्यावर जसा पाण्यात नाव डोलतो तसाच हा ओमकार मेस्तरी इकडून तिकडे जायचा कुठे तर आपल्या प्रांगणात 2 पॉईंट घेऊन जाणार.
काय बोलता, मस्त एंट्री आहे ना ते.
आणि नक्कीच मी एक डायलॉग बोलू शकतो, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा आणि शिरगावच्या ग्राउंडवर फक्त ओमकार मेस्तरीची धावा, असं नक्कीच होणार. मला तर तेच वाटतंय. प्रकरण म्हणजे चित्र म्हणजे असं दिसतंय. आता पण बघा चौड्यासाठी हात घातला पण नक्कीच समोरच्या डिफेंडरने त्याला साथ दिली. असाच खेळाडूंचा एकमेव ताळमेळ पाहिजे तो म्हणजे हात तो सांगतो म्हणजे कबड्डी.
हा पण मस्त इंटर आहे त्यांचा. हा पण इंटर भारी आहे. ओमकारच गेला बघ.
मी आता मयूर पालवणकरला थोडंसं बोलण्यासाठी विनंती करतो की थोडंसं समालोचन आमच्यासाठी करावं, कारण का तुमचं समालोचन असं आहे की प्रेक्षकांच्या मनात भिडतं असं आपलं एक समालोचन आहे. तर मी विनंती करतो मयूर पालवणकर यांना की थोडंसं काहीतरी आमच्या मंडळासाठी थोडंसं आपलं काहीतरी दोन शब्द बोलून आपले व्यक्त करायचे आहेत.
धन्यवाद विकी. अतिशय सुंदर असा चाललेला सामना आहे, पण एक खंत वाटते का कोणताही आज पण आता तू पूर्ण नाईट मला वाटते समालोचन केलंस, कोणत्या तरी एकतरी संघाच्या खेळाडू किंवा चढाई बहादरचा तुला कबड्डीचा स्वर इथपर्यंत ऐकायला आला का तुला?
नक्कीच मयूर, तुझं बोलण्यात तात्पर्य आहे. म्हणजे आतापर्यंत मी बघतोय नाईटपर्यंत पण कोणाचा असा स्वर आला नाही, पण मला थोडासा आवाज आला का तुझ्या तोंडातून का रोहातला कोणतरी खेळाडू आहे?
हा, सोनारशी ते धाटाव संघातील एक खेळाडू होता, त्याचा आवाज पूर्ण पब्लिक मध्ये जायचा.
नक्कीच, म्हणजे
आजपर्यंत राहिला ना असं कोणाचं, म्हणजे जर
का वाजवतो म्हणजे रोहित मालीच्या स्वरूपात, ज्याने दर्यावरती नागाव संघाला कुठेच आपलं नाव लावून दिलं होतं. आणि मला वाटतं थोडंसं काहीतरी रोहितचं चुकलं आहे आणि आपलं बळी द्यावा लागतो आपल्या संघासाठी. तर एक वादळ गेला असला तरी दुसरा वादळ येईल. मला वाटतं
तो सुद्धा बाहेर आहे.
बाहेर आहे. म्हणजे नक्कीच आता आपल्याला समजेल का वादळ खारीवाडा हा संघ दोघांच्या जीवावर आहे की आपल्या संघाच्या जीवावर आहे.
इथं ज्या मॅच होतात ना, मॅच जाम होतात ना इथं टुर्नामेंट.
म्हणजे ज्याला कबड्डीची साथ त्याला संघाची साथ असली पाहिजे. आता आपल्याला समजेल का दोघे पण आपले वादळ बाहेर आहेत.
नजर बघ कुठं आहे त्या पायावर. अशी करतोय, ह्या करतोय, चौरा उचलतोय, जाग्या बसवतोय.
तर नक्की पाहूया का दोघांच्या बलाढ्यावर जिंकतो सामना का आपल्या संघाच्या ह्याच्यावर.
असं नाही चौरा उचललाय पोरगा तो.
नक्कीच बघायला भेटेल. आता आपल्या मेलेल्या चढाई बाजारला जिवंत करण्याचा प्रयत्न नक्कीच करतील, कारण त्यांनी सुद्धा वादळ नावाची जर्सी परिधान केलेली आहे, तर त्याच्यात सुद्धा अंगात वादळ हा नक्कीच असणार.
हा पोरगा मस्त प्रथमेश.
सुंदरशी संत चढाई करतोय उजव्या कोपऱ्यात, कोणती घाई नाही. मला वाटते हे शक्यतो थर्ड रेड वरती खेळतील का विकी?
मला तर आता शंका तीच आहे, म्हणजे काय माहितीये, बोर्ली हा संघ म्हणजे मगाच्या खेळा
अतिशय चपलाई त्यांच्यात सुद्धा आहे. ओमकारची चपलाई मी बघितली, ओमकारची अप्रतिम आहे. म्हणजे त्याच्यासारखा खेळाडू आपल्या मी मुरुड तालुक्यात बघितलाच नाही. मी खेळलोय कबड्डी आपल्या मुरुड तालुक्यात, त्यासारखा खेळाडू बघितला नाही, म्हणून मी त्याला मगाशी बक्षीस लावला, कारण त्याच्यासारखा त्यांनी म्हणजे जिद्द आहे एखाद्याच्या मनात असते का ना मी सामना जिंकणार, ही त्याची जिद्द होती.
नक्कीच मयूर, तू असं बोलल्यास म्हणजे पारितोषिक आणि अनेक असे पारितोषिक आले होते ओमकारसाठी, कारण का त्यांच्या गावाकडून पण आपल्याला पारितोषिक पाहायला मिळाला, तुझ्या स्वरूपात पाहायला मिळाला. अनेक असे पारितोषिक प्रत्येक सामन्यामध्ये पाहायला मिळतात आपल्याला. म्हणजे हे का पाहायला मिळतात तर प्रेक्षकांचं एक प्रेम असतं आपल्या खेळाडूंवर. हे का गावात एक आपलं नाव लौकिक करणार हा खेळाडू, म्हणजे त्याला आपला प्रतिसाद असला, सपोर्ट असला का हा खेळाडू वरती जाणार नक्कीच आपल्याला असं वाटतं.
बरोबर, पण नाही, खूपच गुणी खेळाडू आहे, चांगला खेळाडू आहे. आता कुठेतरी थोडासा पिछाडी पडते.
आणि नक्कीच आता पाहूया या चक्रामध्ये जसा अर्जुन फसला होता तसा या चक्रामध्ये हा 10 नंबर जशी प्रदान केला खेळाडू तो म्हणजे. आणि मला वाटतं काही समीकरण जुळलं नाही आणि या चक्रामध्ये अर्जुन सारखं गुंतून गेला आहे हा वादळ खाडी संघाचा हा खेळाडू. आणि पाहूया, मला वाटतं नक्कीच दोघांची कमी वाटते. मयूर, तुला काय वाटतं?
हो नक्कीच, वादळ शांत झालेला आता.
कारण का दोन त्यांचे मेन वादळ बाहेर बसलेले आहेत, तर मला नक्कीच कुठेतरी कमीपणा वाटतो का वादळ खार.
कृपया व्हॉलेंटियर आहेत त्यांनीच निर्णय द्या, उगाच दोन बाकीच्यांनी करू हे नका करू. आपण प्रेक्षकांच्या भूमिकेत आहात हे मात्र लक्षात ठेवा.
कृपया जे लाईनमॅन आहेत ते आपले योग्य निर्णय देतील, कृपया बाहेरच्या प्रेक्षकांनी बोलू नका. सामने अतिशय सुंदर असे झालेले आहेत. रात्र आपण घालवली, तुम्ही सपोर्ट केला आम्हाला, आम्ही ग्रामस्थ म्हणून आभारी आहोत तुम्ही. आणि खेळ
मी एकदा विनंती करतो, लाईनमन आपले चौघ चार लाईनमन ते जर हात वरती करा. सामना अतिशय लढतीचा चालू आहे. सामना मध्यंतरावर बरोबरीने सुटला. आता पाहूया विजयाची या 10 मिनिटांमध्ये विकी आहे ना ठरेल की विजयाची पुष्पमालिका कोणाच्या गळ्यात पडते.
नाही म्हणजे सांगू शकत नाही, कारण हा कबड्डी खेळ आहे. कबड्डी खेळ आपल्याला सांगतो निर्णय कसा घ्यायचा. म्हणजे कबड्डी हा खेळ असा आहे की डोळ्याची पापणी लावताच आपल्याला समोरच्याला गार करायचं आहे. म्हणजे कबड्डीचा असं काही नियम आहे का आपण कधी काही होईल सांगताना येत नाही. आणि कबड्डी हा खेळ असा आहे का निर्णय क्षणोक्षणी घ्यायला लागतो. म्हणजे जर आता इकडं पाय टाकला तर आपल्याला काय करायला पाहिजे. आणि असं पण नाही एकाचं नेतृत्व नसतं तर 7 जणांचं नेतृत्व असतं एकाच वेळी काय करायचं असं. आणि मला वाटतं वादळ बघूया काय होतं, बघूया मग पंचाचा डिसिजन काय असेल. मला वाटतं नक्कीच एक गुणाची भर करतो हा ओमकार मिस्त्री.
कारण 5 गुणांची आघाडी होती त्यांची, पण 5च्या 5 लोनचा बोजा चढवला आणि ओंकार आणि तो रोजत हे दोघंही मैदानात आले आणि मात्र त्याने सुरुवात पुन्हा केली. म्हणजे
नक्कीच म्हणजे थोडासा कुठेतरी मयूर पराभूत संघ वाटत होता वादळ खारीकवाडा, कारण का दोघांमुळे. पण आता पुन्हा एकदा वादळ उठलेला आहे. म्हणजे कसा वादळ उठला त्याला आपण कोण रोखू शकत नाही.
कसं आहे विकी, आता बोर्लीने एकच रणनीती केली पाहिजे रोजत आणि ओंकारला मैदानाच्या बाहेर बसवलं.
ओंकारसाठी
जर बसवतायत तर सामना
नक्कीच त्यांच्याकडे झुकतोय, पण हा वादळ असा आहे काय कधी कोणाला सांगून येऊ शकत नाही, हे तर नक्की आहे.
होऊ शकतो.
कारण का वादलाच्या समोर आपण काही करू शकत नाही.
आग आहे ओंकार मेस्त्री म्हणजे आग आहे, त्याच्यात जिद्द आहे सामना जिंकून आणण्याचा.
ही गोष्ट खरी आहे. म्हणजे जिथे टुर्नामेंट होतात आपल्या कबड्डीच्या भव्य दिवस स्पर्धा होतात आणि जसाच तसे मला वाटतं चिंचमाता बोर्ली संघाचा पण मला वाटतं एक लवलवता हिरा उगवतोय तारा आपल्या संघासाठी आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून ओमकार मेस्तरी.
वारंवार चढाई करतोय तो, कोणालाही जाऊन देत नाही, रोखतोय त्यांना का थांबा मीच जातोय.
आणि नक्की परत एक पॉईंट आपल्यासाठी घेऊन येतो हा वादळ खारेवाडा संघाचा ओमकार मेस्तरी. मगाच्याही सामन्यामध्ये ग्राउंड क्रमांक 2 वर नुसता ओमकार ओमकार ओमकार.
बघायला गेलं विकी तर चिंचमाता बोर्ली संघाचा 15 नंबरचा जर्सी परिधान केलेला खेळाडू आणि आपला ओंकार मेस्त्री ज्यांनी 4 नंबरची जर्सी परिधान केले. ह्या दोघांच्या पण सामना चाललाय, तो तिकडून चढाई करतो, हा इकडून चढाई करतो.
हा नक्कीच, म्हणजे मागाशी पण नक्कीच, म्हणजे मागाशी पण मी पाहिलं तर 11 नंबर जसे परिधान केला हा खेळाडू म्हणजे एकदम बलाढ्य आहे, पण थोडंसं काही त्याचं समीकरण जुळत नव्हतं.
हे तू बघितलंस काय?
पण 15 नंबरचा खेळाडू म्हणजे तशाच तसे उत्तर देतोय मगाच्याही सामन्यामध्ये, म्हणून तो इथपर्यंत पोहोचले आता आणि तेच सिद्ध करून दाखवायला परत येतोय प्रांगणात.
कुठेतरी त्या दोघांनी जीव दिल्यासारखा झाला.
हा नक्कीच, हे म्हणजे खरी गोष्ट आहे. म्हणजे कुठेतरी ते पॉईंट घेऊन जातात ना, कुठेतरी आपण आपला संघ आपला खेळाडू घाण करतोय असं मी बोलू शकतो आणि थोडंसं कुठेतरी त्याला कमी व्हायला लागतोय. तर आता पाहूया पुन्हा एकदा काय होतंय.
आणि गलाला इकडे मासा पण लागला, 15 नंबरचा खेळाडू गलाला मासा सुद्धा लागला.
एक गडी तर नक्की गार केला वादळ खाडीक संघाने, कारण का त्याही पण म्हणजे संघाचं नाव असं ठेवलं का वादळ, म्हणजे वादलासमोर कोणी टिकू शकत नाही, हे तर नक्कीच आहे.
तर मला वाटतंय काहीतरी त्याची आघाडी असेल तर त्याची रणनीती असेल तर शांत खेळीने खेळावा.
प्रत्येक खेळाडूला माहित असतं आपला संघ विजयश्री खेचायचा, काय गनिमी कावा करायचा. त्यामुळे ओंकार एक कोहिनूर हिरा आहे, तो म्हणजे वादळ खारीकवाड्यामध्ये. आता बघितला आपण, ओंकार बसला आणि संघ पराभवाच्या छायेत होता. वादळ खाली बसला, ओंकार उठला आणि वादळ असा आला सायक्लोन की पूर्ण
म्हणजे वादलाचं आपण
चिंचमाता बोर्ली पंच इथून जवळजवळ
वादळ कसा वादळ कसा असतो ते आपण पाहिलं होतं. जेव्हा आपल्या पाऊस पडला होता तेव्हा आपल्या सर्व गावात अनेक गावात झाडं वगैरे, तसाच आता हा वादळ आपल्याला इथे शिरगावच्या प्रांगणात पाहायला मिळतोय. ओमकार मेस्तरी दगडाची माती आणि तांदळाचं पीठ करत असताना आपल्या संघासाठी खेळत असताना तोच हा लवलवता हिरा तो म्हणजे ओमकार मेस्तरी. आणि मी सध्या थोडा कुठेतरी कमी लेखतो पाहायला मिळतोय. रोहित माली सध्या थोडंसं आपलं काहीतरी रणनीती कमी आणतोय आणि मला वाटतं काही गरज नसताना टॅकल करते, जिद्द सोडत नाही.
करो या मरो, do or die, do or die raid आहे आणि चढाईवर आहे वादळ. ओंकारचं नाव वादळ. खरोखर आपला संघासाठी खरोखर बघा, फक्त हवेच्या झलकने खेळाडू मैदानाच्या बाहेर आणि तो वादळ म्हणजे ओमकार मिस्त्री, ज्याने आज साईनाथ ग्राउंड गाजवलं तो ओमकार मिस्त्री, वादळ खारीकवाड्याचा मूर्ती लहान कीर्ती महान असा नावाजलेला खेळाडू.
आणि नक्की काय बघतोय काय बघतोय
खरोखर ज्या संघात खेळला तो संघ म्हणजे वादळ आणि तो वादळ म्हणजे ओमकार मिस्त्री. आपला संघ पराभवाच्या छायेतून कसा काढायचा ओमकारला बरोबर माहिती आणि पंचांना निर्णय देता येईल.
मयूर ओमकार मिस्त्री ज्याच्या तलवारीला धार तोच खरा कर्णधार असा साध्य करून दाखवतो म्हणजे ओमकार मेस्तरी.
पाहूया सूर्यदेवाच्या आशीर्वादाने कोण विजयी ठरतो. सूर्यदेव सुद्धा डोकावून पाहत आहे का वादळ की चिचमाता, कोणाच्या गळ्यात श्री विजय श्री माळ घालते आणि अंतिम विजेता कोण? आता मला वाटतंय 2 ते 3 मिनिटात आपल्याला लवकरच समजणार आहे.
आणि आता तरी प्रेक्षकांना थोडीशी खंत वाटते का आज ओमकार मेस्तरीमुळे आपला हा मुरुड संघ वादळ खारीकवाडा संघ ओळखला जातो. तसंच रोहित माली यांचे आज कुठेतरी आपल्याला कमी भासते म्हणजे संघामध्ये. आणि मला वाटतं काही
बघा, अतिघाई संकटात नाही, अतिघाई संकटात नाही, पुन्हा सामना समांतर.
मला वाटतं हा सामना अतिशय रोमांचक आणि आता काय होणार काय होणार, सर्वांचे लक्ष ओमकार मेस्तरीकडे असणार.
बघा.
आता जर वादळ रिटर्न आलं तर नक्कीच विजयाची माला आपल्या गळ्यात असणार. आणि मला वाटतं वादळ येतो आहे. आता काय अशी मला वाटतं सामना संपायला काही मिनिटं काही सेकंद बाकी असताना सगळे प्रेक्षकांची नजरा ग्राउंड क्रमांक 1 वर असताना चालू असणारा सामना तो म्हणजे पंचतन बोर्ली चिंचमाता पंचतन बोर्ली वर्सेस वादळ खारीकवाडा.
आता म्हणजे आपल्याला कबड्डी बघण्यात एकदम म्हणजे प्रेक्षकांना एकदम वाटतं काय कबड्डी झाली पाहिजे, गेम झाले पाहिजे, तर असे झाले पाहिजे. आणि काय बघतोय रोहित माली आणि रित्या असते परत येतोय. आणि नक्कीच हा छोटासा टाइम ऑफ काहीतरी रणनीती करणार, गनिमी कावा करणार. आता पाहूया सामना संपायला काही वेळ आणि काही सेकंद काही मिनिटे असताना चिंचमाता संघाचा हा खेळाडू वादलच्या प्रांगणात पाहूया भवऱ्यामध्ये गुंततोय की नाही, का आपल्याला सिद्ध करून दाखवते की नाही. मी वादलासमोर वादलाच्याही पुढे जाऊ शकतो, पण मला वाटतं टायमरचा पुरेपूर वापर करून मला वाटतं रित्या असते परत जाणार आणि समोरच्या संघाला चान्स देणार. आणि पुन्हा एकदा रोहित माली मला वाटतं नक्की थर्ड रेडसाठी मला वाटतं हे समीकरण चालू आहे. थर्ड रेडसाठी ट्राय मारणार आणि आता वाजलेला आहे लाल भोंगा, धोक्याची घंटा वाजलेली आहे चिंचमाता बोर्ली संघाकडे. आता समजणार हा कबड्डी खेळ काय असतो आणि काय नाही. आणि जसा मुखात घास आलेला होता तो वादलने भरून काढलेला आहे. तो म्हणजे ओमकार मेस्तरी की कमी असतानाही काही सिद्ध करून दाखवलेलं आहे रोहित महाले याने की जरी आमचा वादळ बाहेर असला तरी आम्ही पण कमी नाही, किसी से नाही कम. आताच गाण्यामध्ये लावलेला कबड्डी खेळे के दम किसी से नाही कम. आणि समोरचा संघ ही बलाढ्य असा दाखवतोय. नक्कीच मला वाटतं हा सामना 5-5 रेससाठी झाला तर नक्की प्रेक्षक अजून जरा उत्कृष्ट होतील, मग बघायला मजा येणार. पाहूया जशात तसे लढत देतात. कबड्डी झाली पाहिजे पण अशी झाली पाहिजे. तर मयूर, मी तुला विचारू शकतो की तू मगाशी बोललेला का कोण जिंकणार कोण, म्हणजे आपण सांगू इच्छित नाही का टाइम कधी कोणाच्या वेळ कधी कोणाच्यावर येतो, कारण का आपण पाहू शकतो वादळ त्यांचा बाहेर आहे तरी पण चिंचमाता संघ हा संघ त्यांच्यावर पुरेपूर उपयोगी पडतो. तुझं काय बोलशील याच्यावर?
नक्कीच ह्यांच्या वादळ ग्रुपच्या याने कमीत कमी 5-5 रेटचा तरी तयारी केली पाहिजे. आता सामना काही क्षणावरती येऊन टपलेला आहे. करूया मोरे.
एक नंबर सुंदर उडी पाहूया.
अतिशय सुंदर अशी स्पर्धा होणार.
मला वाटतं सामना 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 बराबरी बराबरी आहे.